शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत हरभरा या प्लॉटवरती. हरभऱ्याची पेरणी करून जवळपास आज 30 ते 35 दिवस झालेले आहेत आणि याच कालावधीमध्ये हरभऱ्याला दुसरी फवारणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच कालावधीमध्ये हरभऱ्यावरती जी काही शेंडा खाणारी अळी येते, जी हिरव्या कलरची आहे, तिचा प्रादुर्भाव याच ठिकाणी आपल्याला याच कालावधीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो, जी की अशा प्रकारची ही अळी आपल्याला दिसते, हे आपण पाहू शकता. आणि अशा प्रकारची ती पूर्णपणे शेंडे हे खाऊन घेते. तर याच अळीचं या दुसऱ्या फवारणीच्या माध्यमातून नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या अळीच्या नियोजनासाठी दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 10 ते 12 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी किंवा कोराजन 6 ते 8 ml प्रतिपंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे. आणि याच दुसऱ्या फवारणीच्या माध्यमातून आपण एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता, थायफोनेट मिथाईल, जे की रोको आहे, 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंपाला आपण ते आपण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर एक टॉनिक आपण त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक टॉनिक सीवीड किंवा ह्युमिफोलिक आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर एक न्यूट्रिशन बॅलन्स म्हणून खते आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 12 61 आपण या ठिकाणी घेऊ शकतो. 80 ते 100 ग्रॅम प्रति पंपासाठी आपण ते घेऊ शकतो. अशा प्रकारे दुसऱ्या फवारणीच्या नियोजन आपल्याला शेतकरी बंधूंनो करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.